नमस्कार, मी Vijaya Waman. शरद पवार हे भाजपा सोबत जात नाहीयेत. अजित पवार सांगतायत 2019ला सुद्धा आम्ही भाजपा सोबत जाण्याचा प्रयोग केला होता, तो शरद पवारांच्या सांगण्यावरूनच. अजित पवारांनी जेव्हा 2023ला बंड केलं त्यावेळीही त्यांनी तेच सांगितलंय की शरद पवारच या बंडामागचे सूत्रधार आहेत, सगळ्या हालचाली त्यांच्या मर्जीतच झालेल्या आहेत. परंतु ऐन टप्प्यामध्ये अजित पवार हे एकटेच गेले आणि शरद पवार पक्षातच राहिले किंवा एक गट घेऊन बाजूला पडले. पक्षाचा लिलाव होऊ दिला, पक्षाचं चिन्ह जाऊ दिलं, पक्षाचे आमदार फुटू दिले. एवढा मोठा त्याग पवारांनी केला तर का केला? कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्या बाजूने असलेली सहानुभूतीची लाट किंवा अगोदर शिवसेना फुटल्यानंतर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांची क्रेज म्हणा किंवा त्यांची ताकद, त्यांचं वाढलेलं वजन पाहता शरद पवारांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय थांबवला का? हा विषय खूप महत्वाचा आहे. नेमकं घडलंय का? शरद पवारांचे जर स्टेटमेंट्स बघितली तर त्या स्टेटमेंट्स वरनं एक कळतंय की शरद पवार कुठलाही सॉफ्ट कॉर्नर उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ठेवत नाही. ते सरेआम उद्धव ठाकरेंना त्यांची पातळी दाखवून देत आहेत. सरेआम ते सांगतायत की आमची चर्चा सुरू आहे, तू बाहेर बस. लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीमध्ये तर शरद पवारांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत एखादा जर पक्ष असेल, एखादा जर व्यक्ती असेल तर त्याच्या चार चुका माफ केल्या जातात. जसं की भाजपाने अजित पवारांचा सिंचन घोटाळा माफ केला, जसं की भाजपाने अशोक चव्हाणांचा आदर्श घोटाळा माफ केला, जसा की भाजपाने अनेक ईडी, सीबीआय सगळ्या चौकशा थांबवल्या, जसं की भाजपाने संजय राठोड यांच्याबाबत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती वादंग उठवलेलं असताना सुद्धा त्यांना पक्षात घेतलं, त्यांना तिकीट दिलं, त्यांना मंत्रिपद दिलं. या सगळ्या गोष्टी जर भाजपासारखा पक्ष करू शकतो तर मग पवार आपल्यासोबत असलेल्या उद्धव ठाकरेंच्या बाबतीत ते का करत नाहीत? कुठेतरी फुटी दरम्यान अजूनही उद्धव ठाकरे संपलेले नाहीयेत आणि त्यांना पुन्हा पूर्णतः संपवण्यासाठी शरद पवार ठाकरेंसोबत राहिलेत का? हा प्रश्न या लोकसत्ताला दिलेल्या मुलाखतीतून शरद पवारांच्या बाबतीत निर्माण केला जातो. पवारांनी तीन महत्वाचे स्टेटमेंट केले. पहिलं स्टेटमेंट शरद पवारांचं असं होतं की उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करा असा माझा काही अट्टहास नव्हता, आम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा चालणार होते. दुसरा स्टेटमेंट त्यांनी असं दिलेलं आहे की एकनाथ शिंदे यांच्यासोबत आजही माझे जवळकीचे संबंध आहेत. आणि तिसरं स्टेटमेंट त्यांनी असं दिलेलं आहे की ज्यावेळी मुख्यमंत्री करायचं कुणाला त्यावेळी शिवसेना अंतर्गत एकनाथ शिंदे यांच्याच नावाची चर्चा होती, पण तशी काही माहिती माझ्यापर्यंत आली नाही आणि म्हणून मी म्हटलं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर व्हा. मी त्यांचा हात वर केला आणि कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवल्या.
एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना वेगळं करणं म्हणजे उभ्या शिवसेनेमध्ये फूट पाडणं होतं आणि ती फूट पाडण्यासाठीच शरद पवारांनी हा पहिला डाव टाकलेला होता आणि तो डाव थेटपणे बसला. 5 वर्षांनंतर शरद पवार या मुद्द्यावरती बोलतायत. वारंवार हा मुद्दा बाहेर निघतोय की एकनाथ शिंदेंना जर मुख्यमंत्री व्हायचं होतं, उद्धव ठाकरेंचा हट्ट फक्त इतकाच होता की शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहिजे, मला मुख्यमंत्री व्हायचंय असं उद्धव ठाकरे कधीही म्हटले नव्हते. मग एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं असतं तरी कुठं घोडं अडलं असतं? अशा चर्चा 5 वर्ष झाल्यात आणि 5 वर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी वारंवार एकच सांगितलंय की शरद पवारांचा हट्ट असा होता की मला मुख्यमंत्री करा. पण आज त्या शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना तोंड घशी पाडलंय. ते उद्धव ठाकरेंना म्हणालेत की नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंना उद्देशूनच म्हणालेत की एकनाथ शिंदेच्या नावाची ही चर्चा होती, परंतु हे मला खूप उशिरा कळालं आणि उद्धव ठाकरेंनाच म्हणजे तेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असा माझा कुठलाही हट्ट नव्हता. इनडायरेक्टली ते उद्धव ठाकरेंना ओपन करतायत आणि हाच मुद्दा जो आहे तो जास्त भयानक. अरविंद केजरीवाल आणि उद्धव ठाकरे ज्यावेळी एका स्टेजवरती आले त्यावेळी उद्धव ठाकरे मागे बसलेल्या एका व्यक्तीला सांगत होते की माझ्यासोबत हाताला हात देण्यासाठी तुम्हीही पुढे या. ती मागे बसलेली व्यक्ती होती शरद पवार. तरी सुद्धा शरद पवार अरविंद केजरीवाल यांच्यासोबत उभे राहिले नाही का? उद्धव ठाकरेंना एखादी प्रेस कॉन्फरन्स घेणं असू द्या किंवा उद्धव ठाकरेंसोबत कुठेही वार्तालाप करणं असू द्यात, उद्धव ठाकरेंची पातळी कशी कमी होईल किंवा उद्धव ठाकरे त्या उंचीचे नाहीयेत हे दाखवण्यामध्ये शरद पवार शिवसेना सोबत असताना सुद्धा कुठेही कमी पडत नाहीयेत. आणि त्यामुळेच आता प्रश्न असा निर्माण होतोय की 4 जूनच्या निकालानंतर सगळं काही चित्र स्पष्ट होणार आहे का? जर 4 जूनच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंची मशाल ही राष्ट्रवादीच्या तुतारीपेक्षा पुढे असेल किंवा शिंदेच्या निवडून येणाऱ्या खासदारांच्या संख्येमध्ये जर उद्धव ठाकरेंची मशाल जास्त असेल तरच शरद पवार उद्धव ठाकरेंचा हात धरून राहतील तोपर्यंतच जोपर्यंत उद्धव ठाकरे संपत नाही. अन्यथा जर हे पारडं जर फिरलं तर शरद पवार अजित पवार हे एकाच व्यासपीठावरती तुम्हाला दिसतील आणि हे चित्र जवळपास स्पष्ट होणार आहे. सुप्रिया सुळे यांना आम्ही प्रश्न केला होता की शरद पवारांनी म्हटलंय की आता जे काही छोटे घटक पक्ष आहेत ते पुढे जाऊन काँग्रेसमध्ये विलीन होतील, शिवसेना ही आमच्याच विचारांची आहे. याचा अर्थ त्यांना असं सांगायचं होतं आणि निवडणुकांच्या अगोदर केलेले हे स्टेटमेंट आहे. याचा परिणाम मतदारांपर्यंत काय जाऊ शकत होता की पुढे जाऊन शिवसेना ही काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, म्हणजे उद्धव ठाकरे गट काँग्रेसमध्ये विलीन होणार आहे, जे बाळासाहेब ठाकरेंना कदापिही मान्य नव्हतं.
आणि असं स्टेटमेंट निवडणुकांच्या अगोदर शरद पवारांनी केल्यामुळे काही प्रमाणावरती उद्धव ठाकरेंच्या मतांमध्ये फरक पडेल अशी जी होती ती एक खेळी किंवा असं एक मायाजाल जे होतं ते पवारांनी तयार केलं होतं का? प्रश्न. या पलीकडे जाऊन आम्ही सुप्रिया सुळेंना प्रश्न केला की पुढे जाऊन घटक पक्ष विलीन होतील का? पुढे जाऊन भाजपा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाईल का? म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा दोन्ही पक्ष पुन्हा एकत्र दिसतील का? या सगळ्या मुद्द्यांवरती सुप्रिया सुळेंनी काय उत्तर दिलंय ते बघा. जे वारंवार म्हटलं जातं की पुढे जाऊन राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि बीजेपी पुढे जाऊन पुन्हा एक होईल, किती खरं आहे किती खोटं?
कसं म्हणजे मग ही लढाई कशासाठी?
म्हणजे हा, पण जे अजित पवारांचे स्टेटमेंट आहे, आता ते एक देश राज्याच्या लेवलचे एक मोठे नेते आहेत, त्यांचं स्टेटमेंट पण पूर्ण डावलून चालणार नाही.
त्यांचं स्टेटमेंट हे आम्हाला कसं लागू होतं? त्यांनी आता वेगळी चूल मांडली
आणि ती चूल पुन्हा कधीच एक होणार नाही का?
काही संबंधच नाही. ते एका वेगळ्या विचारात काम करतात, आम्ही वेगळ्या विचारात काम करतो.
आम्ही वेगळी चूल मांडली, आमचा एकत्रित जाण्याचा प्रश्नच नाही. त्यांना मी प्रश्न केला होता, तुम्ही अजित पवारांवर का बोलत नाही? दुसरा कोणी फुटला तर तुम्ही थेटपणे म्हणतात की आता याला पाडायचंय, माझी चूक झाली. बारामती शरद पवार का म्हणत नाहीये की अजित पवारांना उभं करून माझी चूक झाली? अनेक प्रश्न आहेत. मी सुप्रिया सुळेंना आणखी एक पुढे जाऊन प्रश्न केलेला होता की आतापर्यंत बऱ्याचशा वेगवेगळ्या वाटाघाटी झाल्यात, म्हणजे भाजपाने राष्ट्रवादी घेतली सोबत, शिवसेना घेतली सोबत, फोडाफोडीचं राजकारण केलं आणि सत्तेमध्ये बसण्यासाठी सगळी सूत्र जुळवली. तसेच राष्ट्रवादीने शिवसेनेसोबत जाऊन सुद्धा एका प्रकारचं वेगळं सूत्र जुळवलंच. त्याचं उत्तरही त्यांनी काय दिलं तेही ऐका. बाळासाहेब ठाकरे हयात असताना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे युती झाली नाही, त्यांच्या पश्चात राष्ट्रवादी आणि शिवसेना ही युती झाली. मग भाजप जे म्हणतंय की हे राष्ट्रवादी किंवा काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसले किंवा तुम्हीही शिवसेनेसोबत वेगळी चूल मांडली, ही सत्तेसाठी केलेली तडजोड होती की वैचारिकरित्या जे मतभेद होते त्यामुळे केले?
भारतीय जनता पक्ष नॅचरली करप्ट पार्टी NCPला म्हणायची, त्याच्यापेक्षा आमचं खूपच बरं ना. आम्ही भ्रष्टाचाराच्या तर कुठल्या असल्या आरोप प्रत्यारोप एकामेकावर केले, आमची तर नक्कीच जास्ती निखळ आहे.
बरोबर. उत्तर काय होतं तर त्यांनी जी फोडाफोडी केली त्याच्यापेक्षा आम्ही ज्या पद्धतीने जुळवून घेतले ते बरंच आहे. वारंवार एक गोष्ट लक्षात घ्या, राज्याच्या राजकारणामध्ये अजूनही अनुत्तरित प्रश्न आहे. पहाटेचा शपथविधी कोणी घडवला, कसा घडवला आणि का घडवला त्यावरती पवार बोलले नाही. अजित पवार फुटले, त्यांच्यासोबत किती आमदार गेले, किती खासदार गेले आणि अजित पवारांना पाडण्याचा बंदोबस्त पुढचा काय, शरद पवार त्यावरतीही बोलत नाही. विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवारांच्या विरोधात उमेदवार देणार का? शरद पवार तिथेही पलटी मारतात की तेव्हाच तेव्हा बघू. पण शरद पवार हे सांगायला विसरत नाहीये की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही तयार होतो, एकनाथ शिंदेसोबत आम्ही जुळवून घेतले, उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्री व्हावेत अशी आमची काही इच्छा नव्हती.
जे नको ते स्टेटमेंट पवार आत्ताच का करतायत? आणि याचवरून असा अनुमान लावला जातोय की पुढे जाऊन शरद पवार जे अजून भाजपासोबत गेलेले नाहीत ते यासाठीच, कारण अजून उद्धव ठाकरे संपलेले नाहीत. या सगळ्या अनुषंगानं तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.